पोलिसांकडून तांत्रिक बाबींवर तपास केंद्रीत. कारद्वारे घरून प्रवासासाठी निघालेली एका व्यावसायिकाची पत्नी, मुलगी आणि सासू या गेल्या 15 दिवसांपासून रहस्यमयरित्या बेपत्ता आहेत. या बेपत्ता प्रकरणावरून आता शहरात विविध चर्चांना उधाण आले आहे. अनेकजण तर घातपाताचा संशयही व्यक्त करीत आहेत. पोलीसही आता या प्रकरणात गंभीर झाले असून त्यांनी तांत्रिक बाबींवर तपास केंद्रीत केला आहे. त्याचाच एक भाग म्हणून SDR, CDRही मागवण्यात आले आहे. प्रियंका पंकज मुंधडा वय 45 वर्ष, निशिका पंकज मुंदडा वय 17 वर्ष आणि सरलादेवी गिरीराज बागडी वय 69 वर्ष या तिघीही राहणार LIC चौक, पेशवे प्लॉट अशी रहस्यमयरित्या बेपत्ता झालेल्यांची नावे आहेत. 27 नोव्हेंबरला पहाटे 7 वाजताच्या सुमारास छत्तीसगड राज्यातील रायपूर येथे नातेवाईकांकडे भागवत वाचन आणि पारायण ऐकण्यासाठी कारने राहत्या घरून निघाल्या. त्यानंतर 15 दिवस उलटले तरी त्यांच्याकडून व्यावसायिक पंकज सोनलाल मुंधडा वय 50 वर्ष राहणार LIC चौक, पेशवे प्लॉट नंबर यांना कुठलाही संपर्क करण्यात आला नाही. या प्रकरणी पंकज मुंधडा यांनी शहर पोलिसात तक्रार दिली आहे. त्यावरून पोलिसांनी हरवलेल्यांची नोंदही घेतली आहे. दरम्यान आता या बेपत्ता प्रकरणावरून चांगल्याच वावठ्या उठत आहे. अनेकजण तर हा घातपाताचा प्रकार नाही ना असा संशयही व्यक्त करीत आहेत. त्यातूनच आता शहर पोलीस या प्रकरणाकडे गांभीर्याने पाहत आहेत. त्यातूनच त्यांनी आता या तिघींचा शोध घेण्यासाठी तांत्रिक बाबींवर देखील तपास केंद्रित केलाय. सायबर शाखेकडून लवकरच त्यांना त्यांच्या मोबाईलचे SDR, CDR प्राप्त होणार आहेत. प्रतिनिधी गणेश शिंदे, यवतमाळ.